Uruli Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा 5 मजली PMRDA व महारेरा मान्यताप्राप्त 1 BHK आणि 2 BHK.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे 1 BHK 651 square foot
व 2 BHK 882 square foot. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर 820, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क 9767938282.
आणि 9130888282.
राष्ट्रवादी काँग्रेसचे पुण्यातील माजी नगरसेवक बंडू गायकवाड उर्फ बंडू तात्या यांचा मुलगा सौरभ गायकवाड यानं दारू पिऊन अपघात केल्याची माहिती समोर आली आहे. ड्रंक अँड ड्राईव्हच्या या घटनेमध्ये कोंबड्यांची वाहतूक करणाऱ्या टेम्पोचे ड्रायव्हर आणि क्लीनर जखमी झाले. त्याचबरोबर सौरभ गायकवाड हा देखील जखमी झालाय. मिळालेल्या माहितीनुसार हा अपघात पुण्यातील मांजरी मुंढवा रस्त्यावर झेड कॉर्नर येथे मंगळवारी पहाटे घडलाय. सौरभ हा त्याची हॅरियर कार घेऊन पहाटे 5 वाजता मुंढव्यातील घरी निघाला होता. त्यावेळी तो दारूच्या नशेत होता. त्यामुळे समोरून येणाऱ्या पोल्ट्री फार्मच्या टेम्पोला त्यानं धडक दिली. त्यावेळी आजूबाजूला जात असलेल्या चालकांनी तिघांना बाहेर काढलं आणि प्रथम उपचार दिले. त्यानंतर घटनास्थळी पोलीस हजर झाले होते. सौरभ गायकवाडच्या विरोधात हडपसर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.